शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून काहीच उपयोग झाला नाही अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची मतं भारतीय जनता पार्टीला ट्रान्सफर झाली नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला फक्त नऊ जागा मिळाल्या हे गणित राज्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना व्यवस्थित कळाली आता वास्तविक भारतीय जनता पार्टीला ह्या दोघांचा म्हणजे एकनाथ शिंदेचा आणि अजितदादा पवार यांचा राजीनामा पाहिजे परंतु मागायचा कसा म्हणून नैतिकतेचं दडपण आणण्यासाठी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःचा राजीनामा पुढे केला आता देवेंद्र फडणवीस साहेबांची पोझिशन ह्या सरकारमध्ये किती महत्वाची आहे सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शिंदेचं सरकार राहील का हे देखील त्यांना माहिती आहे मग मा अशा पद्धतीने एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यावर एक मॉरल प्रेशर एक दडपण आणण्यासाठी राजकीय खेळी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचा राजीनामा पुढे केला याच्यातनं दुसरं काही अर्थ नाही एवढंच त्याच्यातनं अर्थ काढण्यासारखं आहे